हा नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody everybody. तर सगळ्यात अगोदर माझं अभिनंदन करा. अभिनंदन केल्यानंतर का नाही मला एक व्हिडिओ बघायच्या अगोदर लाईक करा. तर आज माझ्या चॅनलला पूर्ण चार वर्ष झालेले आहेत, त्याच्यामुळं आपल्या चॅनलचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवस आपण काय सेलिब्रेट करणार नाही. तर चार वर्षानंतर रात्री रात्री नाही सकाळी सकाळी जी व्हिडिओ सोडला का नाही मी साड्या दाखवायचा, नेहाताईनं कोणची साडी घेतली, पूनमताईनं कोणच्या साडीचा आयर केला, नंतर रुपाताईनं कोणची साडी दिली, ह्या साड्या म्हणजे साड्या दाखवून मी तो व्हिडिओ सकाळी करून तो सोडला होता, म्हणजे काल केला होता, सकाळी सोडला होता. तर त्या व्हिडिओला चार वर्षानंतर एक हजार पूर्ण लाईक आलेला आहे तर, आणि ती पण चार तासाच्या आत. म्हणजे तो व्हिडिओ माझ्या सपोर्टरांना किंवा माझ्या यूट्यूब फॅमिलीला भरपूर असा आवडला आणि सगळ्यांना मन भरून सपोर्ट केला. तर ह्यो पण व्हिडिओ तसाच लाईक करा, तेवढाच मला पण आनंद आहे का नाही. मग एक हजार लोकांना लाईक केलं माझ्या यूट्यूब फॅमिलीनं, लाईक करून माझा व्हिडिओ तो चार तासाच्या आतमध्ये व्हायरल केला, त्याच्यामुळं धन्यवाद. तर चला आज तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे, मी गोष्ट दाखवणार आहे. जग दुनिया गोष्ट ऐकत्यात, पण ही ही राधा is brand ही तुम्हाला गोष्ट दाखवणार आहे, दाखवणार. हे तर सगळे जेवण करतात, ही नाही बरं का गोष्ट, ही गोष्ट नाही, नाही तर म्हणतात ही गोष्ट दाखवायची काय, ही गोष्ट नाही, ही गोष्ट जुनी झालेली आहे.
हा म्हणून लागल.
तर चला तुम्हाला वाटत असेल ही गोष्ट दाखवणार आहे, ही पण गोष्ट दाखवणार आहे. हे फक्त दिखावा आहे बघा, असं पुस्तक पुढे घ्यायचं एक का नाही काहीतरी हातात घ्यायचं, कावीच घेतलेलं आहे आणि असं उगा आपल्याला दाखवायचं की मी अभ्यास करते. या शाळेत ना आल्या आल्या तिकडे जेवण चाललेलं आहे. तर चला तुम्हाला एक गोष्ट दाखवते, तुम्हाला बी गोष्ट बघायची असेल आणि मला पण गोष्ट दाखवायची. तर हा बघा ती गोष्ट,
धर पाणी. चांगलं.
ही गोष्ट काय आपण घरी घेतलेली नाही. दोन गोष्टी आहेत त्या, दोन दोन गोष्टी आहेत त्या तुम्हाला दाखवायच्यात. ह्या गोष्टी कुठून आलेल्या आहेत त्या तुम्हाला सांगणार आहे मी, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघायचा. त्याच्या अगोदर ही गोष्ट आपण बघून घेऊ. तर चला तुम्हाला दाखवते, हे आपल्यासाठी गिफ्ट आलेलं आहे आणि हे गिफ्ट कुठून आलंय आणि कुणी पाठवलं हे तुम्हाला मी शेवटला सांगणार आहे.
कुणाचे? आता चक्कर यायला लागल्या.
तुम्हाला आवडते का नाही तेवढे आम्हाला कमेंटमध्ये सांगायचे. छोकले धरते का मोबाईल?
काय माहित धरती का म्हणजे धरावंच लागल.
नाही धरला तर तसाच धर, तसाच धरायचा, तसाच तसाच्या तसाच.
नाही धरलं तर अजून कमी मारते.
तर चला इथं मी टिकून बसलेले आहे. सकाळपासून झोपली होती बघा, लय परवासानं कटाळा आलता.
थोडं त्याला
काय झालं?
तर की कर की कट.
स्टँड आणलं माझं. यांना मोबाईल धरायचा म्हणलं गेलं की ह्यांचा हातपाय थरा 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 कापतात.
अगं ते असं
आण मो माझं हे स्टँड.
आणि चहा बनव.
अगं बॅग मध्ये आहे त्या. पण माझ्याकडे दिल्या कसं असंच
तर हे आपल्याला गिफ्ट आलेलं आहे आणि हे गिफ्ट कसं आहे कसं नाही तुम्हाला विचारायचंय.
मग काय करायचं?
लय जण माझ्या कापडाला नावं ठेवतात, या कापडाला इतकं नावं ठेवतात, इतकं नावं ठेवतात, त्या नावं ठेवण्याला मापच नाही.
नाही टाकलं मग जा फ्रीजमध्ये. थोडं मला आणलंय काय?
तर चला मी मोबाईल स्टँडला लावून घेते. काय सांगू तुम्हाला, स्टँडला मोबाईल लावायला गेली, मोबाईल लॉकच झाला. टिकली लावली बरं का, नाही तर परत माणसाने टिकली नाही काय लावली. चला बाया, लय दिवसातून आपल्याला गिफ्ट यायला लागलं तर या तुम्हाला दाखवते गिफ्ट. लॉकच पडलं. छोकलीला मोबाईल धर म्हणलं, छोकलीला मोबाईल नाही धरला, स्टँडला लावायला गेले. पाक सत्यानाशच. आमचं नशीबच तसलं व, किती बी आटासानं करा काय त्याचा फायदाच नाही. तर आता मी दिसती का दिसती का नाही एकदम हिरोनीवाने?
मात दिसते का पादरी वणी?
मी हिरोनीच आहे व, पण काय करावं मला दिसत नाही. तर चला ही तुम्हाला दाखवती, लाल रंगाचा आहे.
कलर आहे.
अजून थोडा मोबाईल महाग घेते,
मला तर माझ्या पायाखालचं पाहिजे.
काय खेकडा आहे?
हाय खेकडा. मग सांग की ग गावीला.
मला ऐका येत नाही, मी बहिरी झाली.
तू कसं दे ना आम्हाला.
तर हे बघा टॉप आहे, टॉप लाल रंगाचा.
हम्म
हा बघा ही अशी डिझाईन आहे.
दी बाबा.
ए, तिने खायला आणले, तिने तिच्या पैसे.
कापड एवढं सुंदर आहे, मोठ्या घरातल्या बाया ह्या कापडाला घालतात.
तुझं काय नाही फरसाण असलं तर मी मागणार आता.
हा बघा हे असा टॉप आहे.
खा तिथं जा.
कधी ना खाऊ
आहे का नाही एकदम फॅन्टॅस्टिक.
आता नाही देणार मी, मर तशी
तर ही टॉप आहे आणि ह्या टॉपवर ह्या का ही
मर.
इजार आहे, पॅन्ट पॅन्ट हा का ह्याच्यावर असलं टिपकं टिपकं आहे तर आहे का नाही एकदम फॅन्टॅस्टिक. कशी दिसते मी सांगा बरं. चकण्या डोळ्याच्या राधाबाई तुम्ही खुशाला घेऊन जाई. हो का ही ओढणी,
काय ए घेऊन जाई, काय घेऊन जाई?
ही ओढणी कशी दिसते मला ती पण कमेंटमध्ये सांगा.
साडीवर वय. अयो असं असंच व्हायला लागले मग इतकी गोड नका घरी जाऊ.
ते ड्रेस पण घालून दाखवते की मी तुम्हाला. तर ह्यो ड्रेस एक आहे लाल कलरचा, त्याची पांढरी पॅन्ट आहे व्हाईट कलरची. तर आता तुम्हाला ही दुसरी दाखवती.
उद्या घालायचंय मला,
लय पोरगी माझी लय भिकारी आहे बघा, जा की गावात भीक मागायला, भीक मागे.
असू दे तरी घालायचं. पीठ मागे, पीठ मागे नको मला. दोन दिसला काय आयो म्हणा.
तर ह्यो
एक दोन तीन चार पाच सहा सहा डबा घेतला.
ह्यो दुसरा टॉप एकदम पिवळा चुटूक. ही कोणत्या कलरचा आहे, पिवळा आहे का पिवळा चुटूक आहे सांगा तेवढा. त्याला अशी डिझाईन आहे बघा,
मला तर पुपटी दिसायला लागलंय.
कसा दिसेल मला कमेंटमध्ये सांगा. ह्याला अशी डिझाईन आहे, आहे का नाही एकदम फॅन्टास्टिक. कसा दिसतोय मला सांगा बरं, सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला ह्याची पॅन्ट दाखवते. ह्या बघा ह्याला अशी गावन सारखी डिझाईन आहे गळ्याला, म्हणजे इथं ढिला झाला तर ही नाड्या बांधा येतो या. काय म्हणते का? आणि हा बघा ही पायजामा, ही पॅन्ट नव्हे ही पायजामा आहे.
मला
पायाला पण ह्या बघा अशी डिझाईन आहे पांढरी पांढरी शिपट व्हाईट कलरची व्हाईट.
उद्या घालते मी, परवा मी घालते.
आणि ह्याला नाडी नाही, ह्याला इलिस्टिक आहे.
काढा मी आणली की मला.
ही असे
मला कुठं आणली एवढं
ही इलिस्टिकच बरं पडतं बाया, नाडीचं लय बेकार काम होतं या. नाडीचं कसं आहे माहिती का, जोरात खोकला लागला परत तुम्हाला सांगते एक बार काय झालं होतं तुम्हाला सांगते की परकरची नाडी <laughs> परकरची नाडी का नाही बांधली आणि तेव्हा काय पोटात काय अन्न पाणी नव्हतं आणि सकाळ सकाळ रिकामं पोट आणि ना नाडी बांधली पॅक आणि पुन्हा जेवण केलं, पोट जरा मोठं झालं आणि पुन्हा जोरात सट करणं शिकली, नाडी तट करणं तुटली, लय जीवाची आपदा झाली ती बी लग्नात आणि लग्नाच्या पंक्तीत झालं होतं तसं, लय आपदा होती.
भांड भांड घेतलं. ऐ
तुम्हाला कधी कुणाला झालं होतं का तसं तेवढं कमेंटमध्ये सांगा.
जा का घरात
ह्या बघा ही पॅन्ट आहे पिवळ्या ड्रेसची आणि ही त्याची ओढणी आहे.
काय
ही वडणी ही वडणी पण मऊ लुसलुशीत असे हाय बघा, छान दिसते या.
देऊ का नको मला?
आता ही पण वडणी घेते, घेऊन दाखवते तुम्हाला. इथं पिवळं येईन आणि त्याच्यावर अशी पांढरी वडणी घ्यायची आणि हे मागणं मग लगेच कळतं हे मागलं ह्याच्यावरनं पिवळा टॉप आहे म्हणून. तर सांगा ही ड्रेस दोन, हा ही दोन ड्रेस आहे का नाही आपल्याला अकलूजवरनं आलेला आहे.
ही दिसतच नाही ना ग मम्मी.
तर ती ड्रेस घालायचं, त्याचा फोटो काढायचं आणि त्यांना पाठवायचं आहे आपल्याला. आणि हे ड्रेस का नाही आपल्याला अकलूजवरनं आलेला आहे, तर डॉक्टर ताईनं पाठवलेलं आहे. तर तर ही ड्रेस काय आता मला मी घालणार नाही, आपण दानधर्म करणार आहे.
सुन मला ठेवलेलं मी ते बी खाल्लं नाही.
आता कुणाला दानधर्म करणार आहे तुम्हाला हे पुढच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. ह्या व्हिडिओ इथंच संपला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओला का नाही एक हजार लाईक पाहिजे, तर बघा मग कसं करायच्यात ते.
तू ते डुबे आणलं, हे डुबे. मला एक चपाती खायची का? तुला कोणतं
तर चला बाय.